नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 8चा चॅप्टर 15 एरिया याचा प्रॅक्टिस सेट बघणार आहोत 15.1. तर त्या फर्स्ट नंबरचं एक्झाम्पल घ्यायचं. If base of parallelogram is 18 centimetre and its height is 11 centimetre, find its area. तर सोल्युशन आपण फॉर्म्युला घेतला, area of parallelogram equal to base into height आहे. ठीक आहे, हा एक फॉर्म्युला आहे. आपण आता इथे बेस इंटू हाईट म्हणजे 11 इंटू 18 करू. ते केल्यानंतर आपल्याला आन्सर येतं 198 स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, तर मग आता आपण इथे लिहून घेऊ area of the parallelogram is 198 square centimetre. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इझी आहे ना. <clears throat> Second आहे, if area of parallelogram is 29.6 square centimetre and its base is 8 centimetre, find its height. ठीक आहे, आपल्याला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे इथे. सोल्युशन फॉर्म्युला आहे area of parallelogram equal to base into height. ठीक आहे, आता इथे आपल्याला एरिया दिलेला आहे, बेस दिलेला आहे, आपल्याला हाईट इथे फाइंड आउट करायची आहे. मग आपण घेऊया आता 29.6 इक्वल टू बेस आपल्याला दिलेला आहे 8 इंटू हाईट. ठीक आहे, आता हे इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे येताना ते डिवाइडला जाईल, म्हणून 29.6 upon 8 equals to height. ठीक आहे, मग याचं डिवायडेशन करून घेऊया. 8 1चा 8, 8 3चा 24. ठीक आहे, इथे पॉईंट घेऊया, इथे उरतात आपले 5. ठीक आहे, 8 7चा 56. मग आपला आन्सर येतं इथे 3.6 हाईट येते. ठीक आहे, सेंटीमीटर. मग इथे आपण घेऊया height of the parallelogram is 3.7 centimetre. ठीक आहे, तर थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे, area of parallelogram is 83.2 square centimetre if its height is 6.4 centimetre, find the length of its base. आपल्याला आता इथे बेस फाइंड आउट करायचा आहे. सोल्युशन घेऊया, equals to area of parallelogram Equal to base into height. ठीक आहे. मग आपल्याला इथे एरिया दिलेला आहे 83.2 equal to base into height किती दिले आहे 6.4. ठीक आहे. मग आता हे इकडे मल्टिप्लायला इकडे येताना ते डिवाइड होईल, ते 6.4. ठीक आहे. आपण याचा पॉईंट काढून घेऊया, म्हणजे आपल्याला डिवायडेशनला इथे आपण 83.2 अपॉन 6.4 घेतला आहे, पण आपल्याला पॉईंट काढला तर भागाकार करायला सोपं जाईल, म्हणून आपण पॉईंट काढण्यासाठी 83.2 इंटू 10 करूया आणि 6.4 इंटू 10 केल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण व्हॅल्यू मिळेल, म्हणजे 832 भागिले 64 ही व्हॅल्यू आपल्याला भेटेल आणि मग आपल्याला हा भागाकार करायला सोपं जाईल. ठीक आहे. तर 64 1 जा 64. ठीक आहे, इथे लिहू आपण. मग इथे 19 उरतात, मग 6 इथे येतात 192 म्हणजे 192, 64 3 जा 192. मग आपला आन्सर येतं इथे 13 टू 13 सेंटीमीटर. इथे घेऊया therefore base of the parallelogram is 13 centimeter. ठीक आहे, इझी होतं ना. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.